सचिन मामाला पासेचा इनामांनी आणि करताना पाचशेचा इनामा स्लो मला धन्यवाद गऱ्या क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली दोन गाड्या पडता आहेत आणि दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे लढत नाही निर्विवाद वर्चस्व <स्थाथ> या सुट्टी मेकर बाहेरून या गाडी क्रमांक सात लावून घ्या बापू गड क्रमांक सहाचा निकाल सहाचा निकाल आहे तास क्रमांक दोन मधून पळली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न शेठ शेट सुसगाव पैलवान राणा विलास देशमुख वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी गाडी मालकाचा चालकाचं चा हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पळाली डावीला पाहाला पैलवान राणा विलास देशमुख उजवीला पाहला पैलवान राणा विलास देशमुख वाई आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा गुरु उर्फ चांद पाला आणि डावीला पाला नाय प्रश्न मोहिल शेठ धुमा सुजगाव। अर्णव साळुंखे आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षेओळे यांचा या ठिकाणी दशमिंद इन...